Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात तासाभरापासून चर्चा सुरू आहे. मंत्रालयातील अजितदादांच्या अँटी चेंबरमध्ये एक तासापासून खलंबत सुरू आहे. दादांनी या बैठकीत कोकाटेंसमोर नाराजी व्यक्त केली आहे. कोकाटेंच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे सरकारची प्रतिमा मलिन झाली आहे असं अजितदादांनी म्हटलंय. वाटेल ती वक्तव्य करून, कधी शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशील बोलून, कधी सभागृहात कामकाज सुरू असतानाच पत्ते खोलून सतत वादाच्या भोवऱ्यात असलेले महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे अखेर त्यांच्या पक्षाचे प्रमुख आणि आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी पोहोचल्यात. अजित पवार यांच्या अँटी चेंबरमध्ये गेल्या काही वेळापासून दोघांची बैठक सुरू असून अजित पवार यांनी कोकाटे यांचे कान चांगलेच टोचल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील रेव्ह्यू पार्टीवर 27 जुलै रोजी पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आलं आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान आज एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेऊन पुणे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित केलाय. माझ्या जावयाला लॅपटॉप मधील फोटो आणि माहिती जवळपासच्या आमदारांकडे कशी पोहोचली असा थेट सवाल त्यांनी केला. पोलिसांनी खासगी ठिकाणी असलेल्या लोकांचे व्हिडिओ शूट करून ते माध्यमांना पुरवले, हा बदनामी करण्याचा प्रयत्न आहे असा आरोप देखील त्यांनी केलाय. तर एकनाथ खडसे हे पुणे पोलिसांविरोधात बदनामीचा दावा दाखल करणार आहेत. आता एकनाथ खडसे यांच्या आरोपावर पुणे पोलिसांनी उत्तर दिलंय. उद्धव ठाकरेंना लोक सोडून जात आहेत, त्यांचं आत्मचिंतन पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी करावं असा सल्ला माजी आमदार राजन साळवी यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांना दिलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन साळवी यांनी फेब्रुवारी महिन्यात शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला. ठाण्यातील आनंद आश्रमात हा पक्षप्रवेशाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. त्यानंतर राजन साळवी यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करून ठाकरेंना मोठा धक्का दिलाय. अशातच त्यांनी आता ठाकरे गटावर टीका करत लोकांचं दुःख, वेदना, याचना उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत असा आरोप उद्धव ठाकरेंच्या सोबत असणाऱ्या नेत्यांवर केला.
भाजपाचे दिवंगत नेते माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांची तिसरी कन्या यशस्वी मुंडे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या होत्या. येत्या 10 ऑगस्टला वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाची निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. याच निवडणुकीसाठी यशस्वी मुंडे यांनी अर्ज दाखल केला होता. मात्र आता यशस्वी मुंडे यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. वैद्यनाथ बँकेच्या 17 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. आज अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस असून खिळीमिळीच्या वातावरणात होत असलेल्या निवडणुकीतून यशस्वी मुंडे यांनी माघार घेतली आहे. उद्या अंतिम यादी जाहीर होणार असून 10 ऑगस्ट रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 8 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामध्ये उमेद मॉल उभारण्यात येणार असल्याचा निर्णय राज्याच्या ग्राम विकास मंत्रालयाच्या वतीने घेण्यात आलाय. प्राथमिक तत्वावर राज्यातील 10 जिल्ह्यात उमेद मॉल उभारण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत 10 जिल्ह्यात उमेद मॉलची उभारणी केली जाणार असून महिला बचत गटाने तयार केलेल्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम या उमेद मॉलच्या माध्यमातून होणार आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आज 8 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारने राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील तब्बल 26,34,000 जणी विविध कारणांनी अपात्र ठरल्याचं जाहीर करण्यात आल्यानंतर या योजनेत काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनात आल्या. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी हे सांगितल्यानंतर राजकीय वर्तुळात सरकारवर जोरदार टीका होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी यावरून सरकारला फटकारलंय. लाडकी बहीण योजनेत 4,800 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केला. पुण्यातील रेव पार्टीवर 27 जुलै रोजी पोलिसांनी छापा टाकला होता. या कारवाईत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचा जावई आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली. या प्रकरणी सर्व आरोपींना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या पार्श्वभूमीवर आज एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेत पुणे पोलिसांच्या कार्यकुशलतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलाय. जळगावच्या आमदारांकडे माझ्या जावयाच्या लॅपटॉपमधील फोटो आणि माहिती कशी जाते असा सवाल उपस्थित करत एकनाथ खडसे यांनी पुणे पोलिसांविरोधात शड्डू ठोकलाय. शेतकऱ्यांविषयी वादग्रस्त वक्तव्याचा सपाटा आणि विधान परिषदेत अधिवेशन काळात ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने टीकेच्या भोवऱ्यात सापडलेले राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाणार की नाही याचा लवकरच फैसला होणार आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. त्यापूर्वी माणिकराव कोकाटे आपल्या मुलीसह मंत्रालयात आले होते. त्यांनी अजित पवार यांच्या अँटी चेंबरमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली. अँटी चेंबरमध्ये झालेल्या चर्चावेळी अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांची खरडपट्टी काढल्याचं समजतंय. प्रताप सरनाईक यांच्या प्रो गोविंदा स्पर्धेत जय जवान गोविंदा पथकाला संधी देण्यात आली नसल्याने जय जवान पथकाने नाराजी व्यक्त केली आहे. आयोजकांनी राजकारण करून आम्हाला बाहेर काढल्याचा जय जवान पथकाने आरोप केलाय. तर 10 जून रजिस्ट्रेशनचा शेवटचा दिवस होता. जय जवान पथकाला रजिस्ट्रेशन करण्यास उशीर झाल्याने संधी दिली नसल्याचं आयोजकांनी स्पष्ट सांगितलंय. प्रो गोविंद स्पर्धेच्या आयोजकांनी राजकारण करून डावलल्याचा आरोप जय जवान गोविंदा पथकाकडून करण्यात आलाय. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.